आज आपण बघणार आहोत मस्त आणि चविष्ट असं चाकवताचं गरगटं. या थंडीमध्ये चाकवताची भाजी ही सहज उपलब्ध होते, तर त्याचंच आपण गरगटं आज इथे बनवणार आहोत. भाजीला जर तुमच्याकडे काही नसेल तर फक्त चाकवताचं गरगटं बनवून तुम्ही त्याच्याबरोबर चपाती आणि भाजी दोन्हीही अगदी आवडीने खाऊ शकता. असं हे गरगटं आज आपण इथे बघणार आहोत. चाकवताची भाजी ही अगदी कमी वेळात आणि एकदम चविष्ट बनते. तर यासाठी इथे मी चाकवताची पानं घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर याची कोवळी देठही आपल्याला इथं घ्यायची आहेत. तर ही भाजी मी स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण बारीक चिरून घेऊयात. तर इथे मी आता ही सगळी पानं चिरण्यासाठी घेत आहे. ही भाजी आपल्याला एका डिरेक्शनने आधी सगळ्यात आधी व्यवस्थित चिरून घ्यायची आहे एका बाजूने. तर सगळी पाने अशी एकत्र करून ही भाजी आपल्याला एकसारखी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. जसं आपण पालकाचं गरगटं बनवतो त्याच पद्धतीनं इथे आपण चाकवताचंही गरगटं बनवणार आहोत, परंतु दोन्हीची चव मात्र ही फार वेगळी लागते. तर चाकवताचं ही जी पाने आहेत ती मी सगळी अशी इथे आता चिरून घेतलेली आहेत. ही सगळी भाजी एका बाजूने चिरून झाल्यानंतर हाताने पूर्ण अशी एकत्र घ्यायची आहे आणि पुन्हा एका दुसऱ्या बाजूने आपल्याला ती पुन्हा बारीक चिरायची आहे. अशा प्रकारे चाकवताच्या पानांचे आपल्याला बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. तर चाकवत आता चिरून झालेला आहे, आपण आता शिजवण्यासाठी घेऊयात. तर सगळ्यात आधी मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तर या भांड्यामध्ये एक अर्धा वाटी डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ मी इथं घेतलेली आहे. तुम्ही मूगडाळ घेतली तरीही चालेल, कोणतीही डाळ तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, ज्यामुळे चाकवताला एक छान घट्टपणा येतो. त्याचबरोबर गरगटं म्हटलं की शेंगदाणे हे आलेच, कारण त्याशिवाय गरगट्याला चवच येत नाही. शेंगदाणे जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथं घेऊ शकता. आता याच्यामध्ये पाणी घालून मी व्यवस्थित अशी ही डाळ स्वच्छ धुवून घेत आहे. तर ज्या प्रमाणात तुम्ही चाकवत घेतलेलं आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे डाळीचं प्रमाणही कमी जास्त घेऊ शकता. तर डाळ मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी थोडंसंच घालायचं आहे, नाहीतर मग गरगटं एकदम पातळ होतं. त्यासाठी घट्ट गरगटं होण्यासाठी इथे डाळीमध्ये पाणी अगदी थोड्या बऱ्यापैकी प्रमाणात घालायचं आहे, जास्त नाही आणि कमीही नाही, असं त्याचं प्रमाण ठेवायचं आहे. साधारण एक वाटी तुम्ही पाणी इथे घेऊ शकता. त्यानंतर चिरलेल्या चाकवताचे पाने याच्यामध्ये घालायचे आहेत आणि आता आपल्याला याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये जर शिजवलं तर पटकन amti तयार होते, जास्त शिजवायला वेळ लागत नाही. तर इथे मी आता दोन ते तीन शिट्ट्या करून चाकवत काढून घेतलेला आहे आणि आता हा चाकवत आपल्याला घोटून घ्यायचा आहे. तर डाळीत पाणी मी थोडंसं घातल्यामुळे थोडीशी मोठी अशी डाळ इथं राहिलेली आहे. तर अगदी तुम्हाला बारीक हवी असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं पाणी याच्यामध्ये घेऊ शकता, पण मला थोडीशी डाळ तशीच हवी होती त्यामुळे मी त्या प्रमाणातच इथे पाणी घातलेलं आहे. तर फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लसूण आणि जिरे व्यवस्थित कुटून घ्यायचे आहेत. तर खलबत्त्यामध्ये मी हे दोन्हीही पदार्थ आता कुटून घेत आहे. लसणाच्या सात आठ पाकळ्या इथे मी घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गरगट्याची चव ही तुम्ही लसूण आणि जिरं किती प्रमाणात घेता यावर अवलंबून असते. जेवढं व्यवस्थित प्रमाणात तुम्ही लसूण आणि जिरे घ्याल तेवढी आपल्या गरगट्याला चव ही छान येते. त्यामुळे इथे सात ते आठ लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, जास्त पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जिरेही त्या प्रमाणात घेतलेले आहेत. तर अर्धा चमचा जिरे मी इथे घेतलेले आहे. आता याची छान अशी पेस्ट मी इथं केलेली तुम्ही बघत असाल. आता हीच पेस्ट आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे. आता आपण गरगटं करायला घेऊयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि आता याच्यामध्ये जी मी फोडणीसाठी मसाला बनवला होता म्हणजेच लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट आहे ती एक चमचा पेस्ट मी इथं टाकत आहे. आणि छान अशी ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. अगदी खरपूस अशी ती भाजायची आहे, ज्यामुळे गरगट्याला चव येते छान. लसणाची चव या गरगट्यामध्ये उतरली की गरगटा एकदम चविष्ट बनतं. तर लसूण आता इथे छान असा खरपूस भाजला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इतर मसाले घालायचे आहेत. तर मी इथे अर्धा चमचा लाल कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. आता हे सगळे मसाले या पेस्टमध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये तिखट जेव्हा आपण परतून घेतो तेव्हा त्याचा कट जो आहे तो आमटीला खूप छान येतो. त्यामुळे जेव्हाही आपण तेलामध्ये चटणी मीठ टाकतो त्यावेळेस ते व्यवस्थित परतून घ्यायचे, ज्यामुळे छान असा कट येतो. आता ही सगळी जी चाकवताची भाजी होती ती मी या तेलामध्ये टाकलेली आहे. आता याच्यात मी पाणी टाकत आहे. तर तुम्हाला जितकं घट्ट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी घेऊ शकता. तर पाणी मी इथे टाकून आता याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता.
आणि इथं आता मीठ टाकून गरगट आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित तुम्ही शिजून दिलं तर गरगटं हे चविष्ट बनतं. आणि जर तुमची भाजी थोडीशी कमी असेल तर तुम्ही पाच ते सहा मिनटं उकळलं तरीही छान अशी चविष्ट भाजी तयार होते. त्यात चटणी मीठ व्यवस्थित शिजलं जातं. तर तुम्ही इथे बघत असाल चाकवताला छान अशी उकळी यायला लागलेली आहे आणि त्याचा कटही वर दिसत आहे. तर व्यवस्थित असे पाच मिनटं उकळल्यानंतर याच्यामध्ये मी एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ज्यामुळे गरगट्याला छान असा घट्टपणा येतो. तर काही जण याच्यामध्ये बेसन पीठ घालतात, परंतु मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्ही तुम्हाला ज्या प्रकारे आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही इथं शेंगदाण्याचं कूट घाला, नाहीतर बेसन पीठ घातलं तरीही चालेल. परंतु थोडासा घट्टपणा येण्यासाठी या दोन्हीपैकी एक तरी वस्तू तुम्हाला याच्यामध्ये घालावी लागेल, ज्यामुळे गरगटं हे छान असं घट्ट आणि चविष्ट असं तयार होतं. तर तुम्ही आता बघत असाल मस्त असं शिजून गरगटं इथं तयार झालेलं आहे. एक दहा मिनटं मी याला छान शिजवलेलं आहे. तर मस्त आणि चविष्ट असं चाकवताचं गरगटं इथं मी आता सर्व करत आहे. तर थंडीच्या दिवसात मिळणारी ही चाकवताची भाजी तुम्ही आणून नक्की त्याचं गरगटं करून बघा. अगदी एकच भाजी बनवली तर इतर काही बनवायची गरज लागत नाही, इतकं चविष्ट असं हे चाकवताचं गरगटं बनतं. आणि कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि अशाच नवीन नवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.